वीस मार्च. प्रपंचाचे दुःख भोगणे ते मीपणा असल्याची खूण जाणणे. भीती न बाळगावी चित्ती, रक्षण करणार आहे रघुपती. भीती न बाळगावी कशाची काही, रामरक्षिता आहे हे जाणून हृदय राही. न करा काळजीला, राम नाही तो निजला, सर्वस्वी झाल्यास रामाचे, राम उभा राहिला तेथे. काळजीचे कारण न उरे साचे, राम म्हणावा दाता खरा, न द्यावा भीती काळजीला थारा, रामकृपेने दूर सारा. काळजी करू नये, प्रयत्न सोडू नये, कोणत्याही कारणाने रामास विसरू नये. म्हणावा प्रपंच रामाचा झाला, मनाने परमात्म्याचे होणे हा उपाय भला. तेथे ठाव नाही काळजीला तळमळीला, देहाशी ठेवता माझे मीपण, तेच होते दुःखाचे अधिष्ठान. आजवर जे जे काही केले ते ते मीपणाने झाले, जे जे मीपणाने केले ते ते दुःखाला कारण झाले. बाह्यवस्तू जरी मीपणाने सोडली तरी अभिमानाने वृत्ती बळावली, तेथेच घाताला सुरुवात झाली. आग्रह आणि हट्टीपण हेच अभिमानाचे लक्षण. कर्तेपणाचा अभिमान हाच दुःखाला कारण जाण. प्रपंचाचे दुःख भोगणे ते मीपणा असल्याची खूण जाणणे. मी माझेपणाने जोपर्यंत धडपड जाण, तोपर्यंत नाही समाधान. जीवास तळमळीची ठाण हा देहबुद्धीचा अभिमान. देहबुद्धीचे प्रेम स्वार्थाला वाढविते जाण, स्वार्थाचे आपलेपण हेच घाताला कारण. आजवर जो जो प्रयत्न झाला तो तो देहबुद्धी वाढवीतच गेला. देहबुद्धीचा भाव तो मुळीच दुःखाचा ठाव. जोपर्यंत आपला नाही देहभाव विसरला, तोवर देह दुःखे पस्तावला गेला. म्हणून देहबुद्धी धरून राही, त्याला कोठे सुख नाही. रामाविन अन्य प्रीती उपजे देहबुद्धीचे संगती. जग त्यागी आपणास तरी आपण न त्यागावे जगास, हीच देहबुद्धी खास. म्हणून मीपणाचे न व्हावे अधीन, जेणे भंगेल आपले समाधान. कारण जेथे मीपणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे. पापपुण्याची भीती ही देहबुद्धीचीच संगती. वासनेत जीव गुंतला, कष्टी फार फार झाला. आजवर वासना पोटी धरून राहिला, आपल्या हिताला नागविला. नदी जशी अखंड वाहते, वासना तशी सारखी वाहते. वासना भोगणे कमी होत नाही, त्यागाने नाहीशी होत नाही. आपण देहधारी, देह दुःख न सोसावे क्षणभरी. ज्याला म्हणावे मी माझे, त्यावर माझी सत्ता न गाजे.
माझे इच्छेने माझे मलाच ठेवता येत नाही. जगाने माझे इच्छेने वागावे हे म्हणणे खरे नाही. सर्व बंधनाचे दुःखाचे कारण कर्माचा करता मी होणे जाण. सर्व काही देता येते दान, पण उर्वरित राहतो अभिमान. कर्तेपणाचा अभिमान हेच भगवंताच्या आड मुख्य जाण. म्हणून माझे मीपण हेच दुःखाला कारण, रामाचे होण्याने होईल निवारण. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: भगवंताच्या नामात अखंड राहणे हे आपले ध्येय, त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी आपण करूया. जय श्रीराम.